CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुणे जिल्हा आमदारांची विजयानंतर CT India News चॅनलवर प्रतिक्रिया. पुणे जिल्ह्यामध्ये आज निकाल जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे सर्व नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत दादा पाटील, आमदार माधुरीताई मिसाळ, आमदार सुनील भाऊ काळंबे, आमदार भीमराव अण्णा तापकीर, आमदार चेतन दादा तुपे, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांची CT India News चॅनलवरती प्रतिक्रिया पाहूयात. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ, पुणे.
20व्या फेरी अखेर 135. शिरशिंगे परेश शंकर 20व्या फेरीमध्ये मिळालेली मते 3. 20व्या फेरी अखेर 2434. सोनवणे श्रीकांत तुळशीदास 20व्या फेरीमध्ये मिळालेली मते 2.
जी गावं आलेली आहेत, ती काही गावं 2011ला आली, त्याच नंतर 2000 नाही, 2011, 2017ला आली आणि 2023ला आलेली आहे. अशा सर्व समाविष्ट झालेल्या भागाचे जो प्रश्न आहे की त्यांचा पायाभूत विकास होणं अत्यावश्यक आहे. त्यांना जो टॅक्स आकारला जात असतो, त्या टॅक्ससुद्धा त्या ठिकाणी जोपर्यंत त्यांना सोयी सुविधा पुरवल्या जात नाही, तोपर्यंत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा टॅक्स
आमच्या हडपसर मतदारसंघामध्ये आमदार आजपर्यंत हडपसर मतदारसंघ झाल्यापासून कधीही परत निवडून आला नव्हता. आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी महायुतीने इतिहास घडवलाय आणि परत एकदा 2009 पासून आजपर्यंत कधीही एकदा आमदार झालेला माणूस परत आमदार होत नव्हता, परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या बळावर, महायुतीच्या बळावरती आम्ही या मतदारसंघामध्ये इतिहास घडवलाय, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. आणि या पुढच्या काळामध्ये विकासाचं राजकारण या मतदारसंघामध्ये केलं जाईल. नुसतंच बडबडीचं आणि टीका टिप्पणीचं राजकारणाला आता पूर्णविराम मिळालेला आहे. या मतदारसंघात यापुढे विकास की बात.
शिरोळे आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, तुम्हाला कितपत विश्वास होता की तुम्ही जिंकून येणार म्हणून?
नाही, पूर्ण विश्वास होता. ज्या पद्धतीचं वातावरण मतदारसंघामध्ये होतं, ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत होता, मला पूर्ण विश्वास होता. पण ज्या मताधिक्याने शिवाजीनगर मतदारसंघाच्या लोकांनी प्रेम आणि स्नेह दाखवले, त्याच्यासाठी मी त्यांचा खूप खूप शतशः ऋणी.
सर, तुम्हाला यात वाटतंय का की लाडकी बहिणीचा काही फायदा झाला असावा? अभिनंदन, तुमचं अभिनंदन आहे. हॅट्रिक पार केली आणि वरती अजून एक चौकार मारला, त्याबद्दल काय सांगता?
काही नाही, खूप आनंद आहे आणि चांगल्या मताधिक्यांनी विजय झालेला आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह आहे आणि महायुतीचं सरकार येणार आहे, त्याबद्दल अजून आनंद आहे.
ताई, मंत्रिपदावर दावा करणार?
पार्टी आहे, पार्टी सगळं ठरवेल. त्यामुळे आम्ही दावा करत नाही आमच्या पक्षावर.
यावेळेस काय नवीन?
त्यांच्या घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणाऱ्या, घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या घरातल्या बायकोला समर्पित करतो. ती बिचारी बिचारी रात्री उशिरापर्यंत आमच्या कोणी जोशीची बायको, ती लहान मुलगी झोपत नाही, रात्रभर उशिरापर्यंत वाट बघत बसायची. वाट बघत बसल्यानंतरही गेल्यानंतर जेवला नाही तर गरम करून घालायची. आणि हा बोंबलत सकाळी 5 वाजता ती पोस्ट.